मंगळवारी केंद्रीय अर्थसंकल्प आज सादर होणार आहे. अर्थसंकल्पाकडे अवघ्या देशाचं लक्ष असेल. आज अर्थसंकल्प हा सादर होणार आहे. केंद्रीय अर्थसंकल्प हा सादर होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अर्थसंकल्प सादर करतील. अर्थसंकल्पाकडे आता सर्वांचं लक्ष असेल. या अर्थसंकल्पातून आता काय घोषणा होणार, दिलासा मिळणार की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. अर्थसंकल्प सकाळी अकरा वाजता सादर होणाऱ्या अर्थसंकल्पीय अभिभाषणास सुरुवात होईल. सर्वसामान्यांना दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
थोडक्यात असं आहे की टॅक्स कमी झाला पाहिजे. लेबर चार्जेस वगैरे सगळे वाढलेले आहेत, परंतु आपल्याला काय पार्टीकडून तेवढा मिळत नाही. इन्कम खूप कमी झालेले आणि बजेटमध्ये तर माझा असा विचार आहे की त्यांनी कमीत कमी सगळ्यामध्ये भावांमध्ये कमी केला पाहिजे की आम माणसाला पण त्याचा फायदा होईल आणि आम्हाला पण काही वस्तू विकत घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये रिलीफ भेटला पाहिजे.
केंद्र सरकार आपलं अर्थसंकल्प साकार करणार आहे, तर आमच्या मुंबई ही सामान्य माणसाकडून ही एकच अपेक्षा आहे की आमची मुंबईची लाईफलाईन म्हणजे लोकल ट्रेन आहे, तर लोकल ट्रेन हे वाढवलं पाहिजे. कारण की आज बघू शकता की लोकल ट्रेनमध्ये ज्या हिशोबाने गर्दी वाढत जाते तर त्याच्यात जास्त जास्त अपघातही होतो. आणि जो एसी ट्रेन चालू केल्या आहेत त्याचा सामान्य माणसाला प्रवास करण्यात येण्यासाठी त्यांचे भाव जे वाढले आहेत ते थोडे कमी केले पाहिजे.
काहीच काम नाही. मग आता मुलांना आता ग्रॅज्युएट झाले, त्यांना पैसे नाही, तर त्यांना नोकरी बी नाही. तर मग नोकरी नाही तर आता त्या मुलं का कंपनीत कामाला जातात, तर कंपनीमध्ये नोकरीला पैसा बी नाही भरपूर. सात हजार आहे, आठ हजार आहे. आठ हजारामध्ये काय करणार आम्ही? तर मग ते सरकारला विनंती आहे की बाबा आमच्यासाठी काहीतरी तुम्ही मराठीसाठी काहीतरी करा, एवढी विनंती आहे माझी.
आमची सरकारकडे एवढीच अपेक्षा आहे की मुंबईमध्ये महागाई एवढी वाढली आहे, सामान्य माणूस त्यांचा ई एम आय भरू शकत नाही आणि त्यांना एक ई एम आय मध्ये काही कमी कमी करावे सरकार. आणि आमची एवढीच अपेक्षा आहे. आणि महंगाई एवढी वाढली आहे की त्यांचं हे जेवढा पगार नाही त्यांचं जास्त त्यांचं ई एम आय असतात. सरकारकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही हे ई एम आय वगैरे कम करा की आम्ही लोकल सामान्य माणसं आम्ही हे घर घेऊ शकतो.